सुंदर पद्धतीने आम्हाला गाईड केलेलं आहे. यानंतर मार्गदर्शन करण्यासाठी, आपलं मत मांडण्यासाठी मी माननीय मोजे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं.
नमस्कार. व्यासपीठावरील सर्व शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आता तुम्ही चाळीशीच्या वरती गेलेले आहात आणि आम्ही आता रिटायरमेंटकडे आलेलो आहोत आणि पंचवीस वर्षानंतर हा योग आला आहे की आपण पुन्हा एकदा भेटलेलो आहोत. मग ती वर्गातली म्हणजे शाळा म्हटलं की धमाल मस्ती, सहली किंवा गॅदरिंग हे तर असतं. खरड्या आवाजातलं ते राष्ट्रगीत, असेंब्ली, हे सगळं आता पुन्हा पंचवीस वर्षांनी तुम्ही अनुभवलेलं आहे. आपण सुरुवातच छान केली ती राष्ट्रगीताने केली आणि तुम्ही शाळेची आठवण जी आहे ती जागृत केलेली आहे. आम्ही शिक्षक आहोत, आम्ही या पेशात असल्यामुळे आमचं हे रोजचं आहे, परंतु तुमच्याबरोबरचा हा अनुभव जो आहे हा वेगळा आहे. खरं तर तुमची बॅच जी आहे त्या बॅच नंतर मी मोझे शाळा सोडली आणि मी दुसऱ्या शाळेमध्ये गेले. आदर्श शिक्षण मंडळीच्या शाळेमध्ये मी आता नोकरी करते. पण पंचवीस वर्षानंतर जेव्हा विद्यार्थ्यांचे फोन आले की मॅडम आम्ही असा असा कार्यक्रम ठेवला आणि तुम्ही या, तर मला खूप म्हणजे माझी सुरुवात होती ही शाळेची नोकरीची, आणि त्यावेळेची तुम्ही जे विद्यार्थी होतात ना ते मला अजूनही आठवतात. अतिशय सिन्सिअर असे विद्यार्थी, ते छोट्या छोट्या बॉबकट मधल्या मुली, स्कर्ट मधल्या अजूनही आठवतात. आणि किती सिन्सिअर होत्या की मी इंग्रजी विषय शिकवायचे, म्हणजे मला अजूनही आठवतंय ते twinkle twinkle little star, Baba black sheep, म्हणजे कसं ते चालीमध्ये आपण म्हणत होतो वर्गामध्ये. आणि वर्क आपल्याकडे एक मोझे शाळेमध्ये खूप छान हे होतं की मुलांचा अभ्यास चांगला होण्यासाठी तुम्हाला वर्कबुक असायचे. म्हणजे अभ्यास झाला, वर्गात धडा शिकवला की वर्कबुक भरून आणायचं. मला वाटतं मी अ आणि ब तुकडीला जास्त होते शिकवायला, त्यामुळे अतिशय व्यवस्थितपणे वर्कबुक पूर्ण असणारे नीटनेटक्या विद्यार्थिनी आणि विद्यार्थी असायचे. म्हणजे चढाओढ असायची अक्षरामध्ये सुद्धा. मग तो इंक पेनच वापरायचा, मग हिचं असं आहे तर मग मी पण तसंच करायचं आहे. म्हणजे शाळेतलं गॅदरिंग असेल तर मला वाटतं आपल्या वर्गाचं गणपती स्तोत्र असायचं, नमन, आणि गाणं कोण बसवायचं तर परिणीता असायची त्याला. म्हणजे परिणीताकडे ते काम असायचं, वर्षा असायची की दोघींनी ते गाणं बसवायचं. मला वाटतं एकदा आपण जंगली नृत्य बसवलं होतं, जमीन शेत. मिसाळ पण आपल्या वर्गात होता का मुकाबला, तो मिसाळ पण आपल्या वर्गामध्ये.
होता त्याचा डान्स. म्हणजे ह्या सगळ्या तुमच्या ज्या आठवणी आहेत ना त्या अजूनही माझ्या मनात आहेत. कारण आपलं गॅदरिंग म्हणजे एकदम ग्रांड असायचा, एक इव्हेंट असायचा तो की येरवडा परिसरातील किंवा हाऊसिंग बोर्डातली सगळी लोकं बघायला यायची आणि तीन तास चार तास गॅदरिंग चालायचं. तोपर्यंत खरं तर आता वाटतंय की आम्ही चार चार तास उभं असायचं शिक्षक. आता ते होणार नाही आमच्याकडून, पण त्यावेळेस आम्हाला आम्ही सगळे शिक्षक जे आहोत ते बॅचलर होतो आणि त्यामुळे आम्ही ते खूप उमेदीने आणि छान पद्धतीने करायचं. पण तेवढ्याच याने आम्हाला तुम्ही विद्यार्थी भेटले होते चांगले, त्यामुळे आम्ही हे करू शकलो. आणि आता तुम्ही जो तुमचा परिचय सांगितला त्या परिचयातून जाणवलं की अरे आपण किती छान विद्यार्थी घडवले. आणि कुंबे सरांनी सांगितल्यासारखं आम्हाला कुठलाही आजार नाही, त्याचं मूळ टॉनिक जे आहे ना ते आमचे विद्यार्थी आहात. म्हणजे आम्ही प्रत्येक वर्षी नवीन विद्यार्थ्यांबरोबर आणि नवीन बागेमध्ये जातो. म्हणजे फुलांची बाग जशी असते तशी ह्या छोट्या छोट्या चिमुकल्यांची असते की जी निरागस असतात. आपण मोठे झाल्यावरती आपल्यामध्ये द्वेष, राग, भावना निर्माण होतात, पण जेव्हा लहान असतो ना त्यावेळेसच तुमच्या त्या निरागसतेमधून बऱ्याचशा गोष्टी आम्ही शिकत असतो. जसे आम्ही शिक्षक तुम्हाला अभ्यासक्रम किंवा विषय शिकवतो तसंच स्वभावातले गुण तुमच्याकडून काही आम्हाला मिळत असतात आणि त्याच्यातून व्यक्तिमत्व घडत असतं. आणि मला अभिमान आहे की आम्ही इतके छान विद्यार्थी घडवले की खरं तर हा आमचा एक पुरस्कार आहे, नोबेल पुरस्कार जसा असतो ना तसं पंचवीस विद्यार्थी वर्षांनी विद्यार्थ्यांनी आम्हाला बोलवून आमचा सन्मान सोहळा केला, सन्मानपत्र आम्हाला दिलं. याच्यासारखा मोठा पुरस्कार नाही आहे शिक्षकाच्या जीवनातला. म्हणजे विशाल बडदे, मी त्याला मगाशी बोलवून घेतलं की अतिशय चंचल विद्यार्थी होता की तुमच्या सगळ्या कृती म्हणजे आता आठवलं ना की हा कोणत्या बेंचवरती कोण बसायचं, कोण काय करायचं. मला वाटतं पूनम तर मला खूप दिवसातून एकदा भेटली होती आणि तिने स्वतःहून मला आवाज दिला, वरपे मॅडम. माझ्या लग्नानंतर माझं आडनाव वाघ झालं आणि मला खूप वर्षानंतर वीस एक वर्षानंतर कोणीतरी वरपे मॅडम म्हणून हाक मारतंय, मला म्हणजे धक्का बसला. आणि बाहेरचं आडनाव जे आहे, नाव, आपली आयडेंटिटी जी असते ती मुलींसाठी खूप महत्वाची असते. आपलं सगळं बदलतं, त्यामुळे आपल्याला त्या नावाने कोणीतरी आवाज दिला तर खूप मला आनंद झाला होता. तसाच योगेश एकदा भेटला होता, मी ट्रेनिंगला होते, मला वाटतं रणधीर पण माझ्याबरोबर ट्रेनिंगला होता त्यावेळेस. आणि योगेश तिथून कुठेतरी पास होत होता रस्त्यावरून आणि मी शिक्षकांच्या घोळक्यात होते, तो पुढे गेलेला बराचसा मागे आला आणि त्याने आवाज दिला, वरपे मॅडम. म्हणजे मला इतका आनंद झाला त्याचा की अरे आपल्याला अजून विद्यार्थी हे आठवतात वगैरे. तसंच एकदा इलेक्शन ड्युटीला असताना येरवड्यामध्ये जमीर मला भेटला आणि म्हणजे काही संदर्भ नसताना अचानक मला स्ट्राईक झालं, जमीर. म्हणजे तो जंगली नृत्य ते अजून आठवतंय. आणि जमीरची एक आठवण मी अजून जपून ठेवलेली आहे. मोजे शाळेमध्ये आपल्या शिक्षकांचे वाढदिवस असतील किंवा गुरुपौर्णिमा असेल तर प्रत्येक शिक्षकाला तुम्ही छान ग्रीटिंग तयार करून द्यायची, त्याच्यातून तुमची क्रिएटिव्हिटी दिसून यायची. आणि जमीरनी त्यावेळेस मला रूज दिलं होतं आणि मी इतक्या वेळा घर बदललं, रिनोव्हेशन केलं, पण ती डब्बी मी अजून तशीच ठेवली आहे की ही माझ्या विद्यार्थ्याने दिलेलं मला गिफ्ट आहे, आठवण म्हणून. आणि मला तो कधीतरी भेटेल अशी माझी आशा होती, अपेक्षा होती. आणि खरोखर तो असाच अचानक मला एक दिवस भेटला. म्हणजे शिक्षकांच्या तुमच्या जशा आठवणी असतात तशा आमच्या सुद्धा आठवणी असतात. तुम्ही कोणत्या बेंचवरती बसता, कुठे बसत होता, म्हणजे कदाचित आम्ही तुम्हाला मारून, रागावून, कधी गोंजारून, कधी गोड शब्दामध्ये, कधी रागावून तुम्हाला शिस्त लावण्याचा प्रयत्न केला असेल, पण त्याच्यामध्ये फक्त तुम्ही घडावं हाच आमचा हेतू होता. म्हणजे पुस्तक शिकून अभ्यासक्रम पूर्ण होतो, परंतु या बाकीच्या ज्या गोष्टी शाळेमध्ये होतात त्याच्यामुळे तुमचा व्यक्तिमत्व विकास होतो, सुप्त गुणांना तुमच्या वाव मिळतो आणि खऱ्या अर्थाने तुम्ही समाजामध्ये एक समतोल असं माणूस तयार होतो. म्हणजे माणूस झालं म्हणजे बाकीची करिअरमध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहेत, पण माणूस होण्यामध्ये म्हणजे त्या करिअरच्या संधी जास्त आहेत मला असं वाटतंय. त्यामुळे तुम्ही माणूस व्हा, बाकीच्या सगळ्या गोष्टी आपोआप तुमच्या काय होत जाणार आहे, सॉल्व्ह होत जाणार आहे. त्यामुळे तुम्ही छान पंचवीस वर्षानंतर आता सुद्धा एकमेकांना तुम्ही मॅडम, ओ सर असं करताय, म्हणजे अजूनही तुम्ही पंचवीस वर्षानंतर भेटलेत. आता अजून एक दोन मेळावे झाले की मग तुम्हाला आठवतील, अरे हा का तो त्या बेंचवरती बसायचा, त्यांनी मला माझी अशी खोड काढली होती किंवा हा असा बोलला होता, हे तुम्हाला हळूहळू आठवत जाईल. म्हणजे तुम्ही कन्स्ट्रक्शनमध्ये आहात, डॉक्टर आहात, त्याच्यानंतर I T क्षेत्रामध्ये बरेचसे विद्यार्थी आहात. हे खरं तर आमच्यासाठी पारितोषिक आहे की तुम्ही इतके छान पुढे गेलेला आहात. तुम्ही यापुढे तुमच्या शरीराची काळजी घ्या, छान राहा, तब्येत चांगली ठेवा. आणि पुन्हा एकदा मग अशी कोणीतरी सांगितलं गिरीशने की कोणीतरी की गोल्डन जुबलीला सुद्धा आपण एकत्र येऊया, आम्ही काठी टेकत का होईना पण येऊ आणि तुम्ही बोलवा अशी अपेक्षा व्यक्त करते. आणि तुम्हाला सर्वांना तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद मॅम. खरंच शिक्षकांचं किती निरीक्षण निरीक्षण असतं की नाही, म्हणजे विद्या विनयेन शोभते आम्ही फक्त पुस्तकात वाचलं होतं, पण मॅमनी ते समर्पक उदाहरणामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. धन्यवाद मॅम. यानंतर मी माननीय धिरडे सर यांना विनंती करतो की त्यांनी देवरे सरांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावं.
मला वाटलं होतं पहिला वर्ग शिक्षकांचा तास झाला, इंग्रजीचा झाला, पीटीचा तास शेवटी होणार, म्हणून मी गाफील होतो. तुम्ही अतिशय अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी केला. स्नेह मेळाव्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय प्राचार्य Gaikwad sir, Yadav sir, Walse sir, सर्वच सूर्यवंशी सर आणि सर्व ज्येष्ठ शिक्षक. खरं तर आता आम्हालाही सवय व्हायला लागली. आता हा सहावा सातवा कार्यक्रम असेल सर. पूर्वी आम्हालाही माहिती नव्हतं जास्तीचं की कार्यक्रमाची रूपरेषा, परंतु तुम्ही संगीताचा कार्यक्रम आणि थोडा खेळाचा कार्यक्रम चालू केला, म्हटलं आता हळूहळू कार्यक्रम वाढत जाईल. आज खरं तर पुण्यश्लोक अहिल्यादेवींची देखील जयंती आहे. समाजात महिलांचं कर्तृत्व आम्ही जाणून आहोत आणि म्हणून अतिशय सुंदर असा कार्यक्रम आणि रूपरेषा तुम्ही आखलीत. सर्व शिक्षकांचा या ठिकाणी गुणगौरव समारंभ केला. तुम्हाला बऱ्याचशांना प्रश्न होता की आमच्या विद्यार्थ्यांची काहींची तब्येत पाहून आम्हाला वाटायला लागलं की आम्ही काहीतरी खेळामध्ये चांगलं त्यांना फिटनेस दिला, परंतु शिक्षकांच्या मात्र तब्येती पाहिल्यावर तुम्हाला वाटलं असेल तुमची बॅच म्हणजे आम्ही देखील त्यावेळेस जोशातच होतो. आमचा जोम तुम्हाला माहितीच होता. आमची शिक्षा सर्व वळसे सरांकडे दिलेली होती. त्यांनी एकदा शिक्षक मुलाला ताब्यात घेतलं की आम्ही त्याला थोडंसं रिलॅक्स करायचो, मारत नव्हतो परंतु समजावून सांगत होतो. आणि सरांची देखील ती पोटतिडकीची इच्छा होती. आमच्यापेक्षा सर दोन तीन वर्षांनी आधी होते, आम्हाला त्यांची पाचवी सहावीची खोड काही माहिती नव्हती, पण त्यांना माहिती होतं की याला कशा पद्धतीने बरोबर तासाला बसवायचं. असो, परंतु आज जे काही आहे आमचे शिक्षक जरी या पद्धतीने तुम्हाला आज देखील वाटत असेल की अजून पंचवीस एक वर्ष नोकरी करतील, आणि तसं आहे पण करतील पुढं अजून, कारण की त्याला सर्व श्रेय संस्थेचं असतं, आदरणीय भाऊंचं असतं. हे सर्व शिक्षक अतिशय सुजलाम सुफलाम ज्याला म्हटलं जातं त्या पद्धतीने साऱ्यांचं आज या ठिकाणी विद्यार्थी घडवले. आज देखील आम्ही बाहेर फिरतो तर विविध क्षेत्रामध्ये आम्हाला मुलं भेटतात आणि ते आवर्जून जवळ येतात, सर तुमचं काय काम होतं, त्यावेळेस आम्हाला तो अभिमान वाटतो, आनंद वाटतो. खरं तर सर इंग्रजी आणि गणित विषयामध्ये तुम्ही जे शिकवता ना त्याच्यापेक्षा खेळात फार वेगवेगळं शिकवलं जातं. त्या तासाला सर्व मुलांना सामाजिक ज्ञान मिळतं, समाजामध्ये कसं राहायचं, कसं बोलायचं, कसं घडायचं हे आपल्याला मैदानावर कळतं. पुस्तकात आपण वाचतो, परंतु आचरणात आणणं फार अवघड असतं. आज तुम्ही शनिवारी कार्यक्रम घेतला, माझ्या मते आय टीच्या मुलांना सुट्टी असते, बऱ्याचशांना ब्रेक असेल, आणि म्हणून तुम्ही आज शनिवारी हा कार्यक्रम ठेवला असेल. दररोज नोकरी करत असताना तुम्हाला आता कळतं किती अवघड असतं हे. सुदैवाने आमचे सर्व शिक्षक इतके जीवाभावाचे मित्र आहेत, काही घडलं तरी लगेच सांगतात. तुमच्यात तसं नसतं, बऱ्याच दिवसांनंतर कळतं की हा शेजारचा असा होता म्हणून. म्हणून आम्ही तुम्हाला त्याची अडचण येऊ दिली नाही, कारण की आपल्या शाळेत पाचवी ते दहावीपर्यंत सर्व काम करायला सांगतात शिक्षक. जा हे घेऊन ये, ते घेऊन ये, टेबल उचलून आण, म्हणजे तुमच्या मॅनेजरपासून शिपायापर्यंत सर्वच कामं तुम्ही केलेली आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला काय वाईट वाटणार नाही आणि तीच खरी गुणवत्ता असते. आमचे विद्यार्थी देखील असे होते, त्यांना किती मारलं काही बोललं तरी त्यांचे पालक आमच्यापर्यंत येत नव्हते. आताची परिस्थिती भयानक आहे. तुम्हाला जरा नियम तुम्हाला वाटत असेल की आता शिक्षक जास्त पद्धतीने मेहनत वगैरे ह्या त्या गोष्टी किंवा विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम हे कमी जास्त प्रमाणात याच्यासाठी झालंय. आता नियम बदलले, फारच अवघड झालंय. आता आमचेच विद्यार्थी काही मुलांना घेऊन येतात, त्यावेळेस सांगतात की सर याच्याकडे बारकाईने लक्ष द्या आणि तुम्ही काही केलं तरी आम्ही काही म्हणणार नाही. परंतु तसं राहिलेलं नाही, दिवसेंदिवस बदल होत चालले. परंतु तरी देखील या संस्थेतला प्रत्येक शिक्षक अतिशय हाडाने आणि प्रत्येकाला अतिशय स्वतःच्या कुटुंब बाजूला सारून पहिल्यांदा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला आणि म्हणून आज आम्हाला हे कार्य दिसून आलं. खेळात देखील अतिशय विद्यार्थ्यांनी नेतृत्व केलं, त्याबद्दल तुमचे हार्दिक हार्दिक आभार. आम्हा सरांना सन्मानित केलं त्याबद्दल आयोजकांचे देखील आभार.
धन्यवाद सर. बरोबर बोलले सर की पुस्तक इंजिनियर घडवू शकतो, परंतु त्या इंजिनियरना हॅकिंग करायचं आहे का चांगल्या गोष्टीसाठी त्याचं इंजिनिअरिंग वापरायचं आहे हे आपल्याला मैदानच शिकवत असतं. तर यानंतर मी गायकवाड सर यांना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन.
उपस्थित माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी वर्ग, शाळेमध्ये माणसाची मनोभूमिका तयार होते. त्याच वेळेस जे आहे ते तुम्ही काय होणार ते ठरलेलं आहे आणि ते पंचवीस वर्षांनी.
नंतर आम्हाला पाहायला मिळालं. खूप आनंद वाटला. शिक्षकी पेशा एवढा सोपा नाही हे त्यावेळेसही मी जाणलं होतं आणि मुख्याध्यापक होणं, प्राचार्य होणं हेही सोपं नाही हे दररोज मी अनुभवतोय. प्रत्येक माणसाच्या भावना वेगळ्या आहे, प्रत्येक माणसाचा चेहरा वेगळा आहे, प्रत्येक माणसाचं मन वेगळं आहे आणि त्यांना शिक्षण देणं हे फार अवघड आहे. असो, काही हरकत नाही. पंचवीस वर्षानंतर जे आहे ती मुलं आम्हाला भेटली. जशी तुम्हाला उत्सुकता होती तशी क्षणभर जे आहे ती मला सुद्धा उत्सुकता होती की आपली मुलं जी आहे ती काय करतायत. एका वाक्यामध्ये जे आहे मी तुम्हाला एवढं सांगतो की माझं विश्व जे आहे ते माझे विद्यार्थी आहे, याच्या पलीकडे जे आहे ते माझं काही नाही. तेव्हा तुम्ही आनंदित राहा. ज्या ठिकाणी नोकरी करता ते खूप महत्त्वाचं ठिकाण आहे. खूप वर्ष जे आहे त्या ठिकाणी आपण नोकरी करत असतो, तिथं एकोपणे नोकरी करा. जास्तीत जास्त वेळ जो आहे तो आपण आपल्या कामासाठी दिला पाहिजे. तिथं तुम्हाला आदर मिळत असतो, तेव्हा तो आदर, हा सन्मान जो आहे तो त्या ठिकाणी मिळवा. असो, काही हरकत नाही. पुन्हा एकदा मी आपणा सर्वांचे जे आहे ते मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी माननीय म्हळसे सर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
आजच्या या स्नेहमेळाव्याच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय गायकवाड सर, सन्माननीय यादव सर, सन्माननीय सूर्यवंशी सर, सर्व आमचे सहकारी शिक्षक आणि तुम्ही या सर्वांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो सर्व आमचा छात्र परिवार, विद्यार्थी परिवार. खरोखर आज पंचवीस वर्षांनी आपण भेटतोय आणि आम्हाला मनापासून आनंद होतो. मी तुमचं कौतुक करतो की ज्यावेळी पाऊस होता आणि पावसाळ्यामध्ये आमचं खेसे पार्क म्हणजे बेटासारखी परिस्थिती असते, येताच येत नाही कुठे. पण त्यावेळी योगेश गायकवाडचा फोन आलाय, सर आम्ही खेसे पार्कच्या गेट जवळ आहोत, आम्ही मागूनही आलो पुढूनही आलो, यायचं कसं ते सांग. अरे म्हणलं आता तुला जर यायचं असेल तर एक शेतातून अरुंद रस्ता आहे आणि तिथून तू आलं पाहिजे तर तू ये. नाही तर म्हणलं उद्या आहे. नाही सर मला आजच यायचं, कारण खेसे पार्कमध्ये जवळजवळ आठ दहा शिक्षक राहिले आणि त्यांना निमंत्रण पोहोचवणं फार महत्वाचं आहे. आणि ते आले. योगेश गायकवाड बरोबर विनोद काळे होता, आपला सूर्यवंशी होता, आणि आम्हाला देखील आनंद वाटला की एवढं मुसळधार पाऊस कोसळत असताना हे विद्यार्थी या ठिकाणी आले. त्याबरोबर गजानन गावडे त्याने देखील विचारलं, सर कोणाकडे कसं जायचं?
आणि त्या प्रत्येक ठिकाणी त्यांना ज्यांना जबाबदारी दिली होती, बिबवेवाडीची जबाबदारी एकाला दिलेली होती, सांगवीची जबाबदारी एकाला दिलेली होती, आणि त्या सर्वांनी घरी जाऊन निमंत्रण दिलं, याचा आम्हाला विशेष अभिमान. नाहीतर एक कार्यक्रम असला की फोन करायचा, सर या तुम्ही. पण यामध्ये एक जिव्हाळा वाटला, एक आपुलकी वाटली. खरोखर मी मनापासून तुमचं कौतुक करतो. या ठिकाणी काही विद्यार्थी आता शिक्षक झालेले, ते रणधीर असेल किंवा एडमंटन युनिव्हर्सिटीमध्ये आपला पांढरे देखील काम करतोय संशोधक म्हणून. भोसलेची तर संस्था हे बोलायचंच काम नाही, ढाकणेबाई तर वकील आहेत. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत, किंवा महापुरे देखील मला वाटतं इंजिनिअरिंग कॉलेजला आहे, हे तुम्ही आमच्याबरोबर येऊन बसला. भरत गायकवाड आपला डॉक्टर आहे. या ज्या गोष्टी आहेत, पारधी देखील शिक्षण मंडळामध्ये कार्यरत आहे. जोएब शेख हा मला एकदा भेटला होता, मला ठेसे पार्कलाच मला वाटतं तो त्याबद्दल बोललेला आहे. परवेज सय्यद जरा बोलणं कमी झालेलं आहे, वर्गामध्ये असताना बराच बोलायचा. म्हणजे या गोष्टी आता आठवतात. गायकवाड अजूनही सिन्सिअर आहे, सिन्सिअर सारखाच तो बसलेला आहे. हे या गोष्टी. त्याचबरोबर मला वाटतं मेघाराणी जोशी असेल, इथे तृप्ती जोशी आता बहीण भेटली, म्हणजे आपापच त्यांच्या भावांची देखील आठवण. डाकणे म्हणल्यावर डाकणेच्या दोन भावांची आठवण झाली. वर्षा गायकवाड मला वाटतं वर्गमंत्री असायची, बरोबर. आणि हे सगळं कामकाज एक एक मला आठवतं. मुलांनो, तुम्ही एक गोष्ट तुम्हाला सांगतो की सगळे तुमच्यासारखे सगळे गोळ्या मिळाले राहायचे, एकत्र राहायचे, चिमण्यांचा थवा होता. आता हा जो चिमण्यांचा थवा आहे याच्यामध्ये सगळे एक एकमेकांशी सहकार्य करायचे, संकटावरती संकट आली तर एकमेकांना मदत करायची. आणि एक वेळी काय झालं, दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्यानंतर त्या चिमण्यांना अन्न मिळेना, धान्य मिळेना, काय करायचं, ठिकाणी व्याकुळ झाले. मग आता त्यांनी ठरवलं की आपण सगळ्यांनी मिळून धान्य शोधायचं. पण एखादी चिमणी अशी असते समाजामध्ये, एक अशी असते की बा नाही मला माझं बघितलं पाहिजे. ती एकटीच उडत उडत गेली, तिने बघितलं, तिला गावातून शहराकडे जाणाऱ्या बैलगाड्या दिसल्या आणि या बैलगाड्यांमध्ये धान्य भरलेलं होतं, धान्याची पोती होती आणि त्या धान्याच्या पोत्यांमधून ते धान्य जे आहे ते थोडं थोडं सांडायचं. ती म्हणली की आता मला मार्ग सापडलाय, मी याच्यातलं धान्य गोळा करणार. पण ती संध्याकाळी आपल्या थव्याजवळ आली. त्या चिमण्यांनी विचारलं किंवा काय मिळालं का? नाही म्हणे, मला काही मिळालं नाही, पण मला तिथं शिकारी माणसं दिसली, त्याबरोबर शिकारी प्राणी दिसते, त्यामुळं मला काही तिथं जाता आलं नाही, मला भीती वाटते, मी काही तिकडे जाणार नाही.
पण मी माझं धान्य शोधणार आहे, मी माझी एकटीच जाणार. दुसऱ्या दिवशीपासून तिने उपक्रम केला, ते धान्य घ्यायचं एका ठिकाणी लपून ठेवायचं, धान्य घ्यायचं एका ठिकाणी लपून ठेवायचं. ती म्हणली की आता मी काय होणार आहे, श्रीमंत होणार, इतरांपेक्षा फार मोठी धनवान होणार. म्हणजे लालच आणि स्वार्थ हा माणसाला किती आंधळा बनवतो हे याच्यातून आपल्याला दिसतं. आणि मग एक दिवस ती अशाच प्रकारे धान्य गोळा करत होती, मनात विचार करत होती की मी आता श्रीमंत होणार, मी कोणाला माझ्या घरात घेणार नाही, काही नाही. मग त्या विचारामध्ये असताना, ते धान्य टिपत असताना एक बैलगाडीचं बैलगाडी आली आणि त्या बैलगाडीचं चाक त्या चिमणीवरून गेलं, तो मृत्युमुखी पडला. आता इकडे त्या थव्यामधल्या चिमण्या होत्या, त्या थव्यामधल्या चिमण्या वाट बघत होत्या की आपली सहकारी चिमणी का आली नाही. तर त्या गेल्या चिमण्यांच्या राजाकडे की आमची थव्यातली एक सहकारी चिमणी काय आम्हाला सापडत नाहीये. राजा म्हणला चला आपण सगळे मिळून शोधू. तर ज्यावेळी बघितलं त्या रस्त्यावरती ती चिमणी मेलेली दिसली. त्यावेळी राजा म्हणला की स्वार्थ, लालूच आणि माणसाला दिलेला धोका हा अशा प्रकारे स्वतःला संपवत असतो. मुलांनो, तुम्ही चांगलं व्हा, नक्कीच ईश्वर आपल्याला साथ देत असतो. तुम्ही जळा पण दुसऱ्यावरती जळू नका. मला त्या सुहास जोशीचं एक वाक्य आठवते, प्रसिद्ध कलाकार आहे, ते काय म्हणते, जळा पण दुसऱ्यावरती जळू नका, उदबत्तीसारखं जळा. ज्यावेळी तुम्ही जिवंत असाल त्यावेळी उदबत्तीसारखा तुमचा सुगंध सगळीकडे पसरला पाहिजे. आणि ती राख जी असते नंतर आपण गेल्यानंतर ती राख काही उपयोगाची नसते. आपण जिवंत असतानाच आपण सत्कृत्य केलं पाहिजे, हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगेन. या ठिकाणी तुम्ही अतिशय चांगला कार्यक्रम आयोजित केला. या सगळ्यांना जर बांधून ठेवायचं काम कोण करत असेल तर तो आपला श्रावण वाणी. अजूनही तो आला की मी त्याला दुकानामध्ये भेटतो, तो काय चाललंय, काय करतोय, आणि तो सगळ्यांची मला इत्यंभूत इत्यंभूत बातमी देतो, कोण काय. श्रावणला मी पुढे बोलवतोय, श्रावणने पुढे यावं आणि श्रावणला आपल्या विद्यार्थ्यांच्या वतीने एक तुलना फुलाची पाकळी म्हणून एक छोटी भेट देण्यात येत आहे, त्याचं त्यांनी स्वीकार करावा. पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून आभार, धन्यवाद.
आत्ताच आम्हाला माहिती मिळाली आहे मॅडमकडून की श्रावण दादा खूप छान कविता करतात हिंदीमध्ये. एक पंक्ती, चार चरण फक्त आमच्यासाठी. आठवत नसेल तर ठीक आहे.
सर्वांनी श्रावणदादासाठी टाळ्या वाजवायच्या.
शाळेवर काहीतरी.
हॅलो. ॲक्च्युली बोलताना खूप अभिमान वाटतो, बोलायला जमत नाही, यायला येतं, पण आजपर्यंत कधी मनोगत सुद्धा मांडलं नाही. आज असं वाटतं मनोगत मांडावं. खरं तर शाळेचे दिवस खूप वेगळे होते आणि आपण जुन्या आठवणी हे करतो. पण जेव्हा शाळेत नवीन आलो होतो त्याच्या अगोदर म्हणजे येरवड्याच्या शाळेत होतो, दगडू महादेव, तिकडे मुलांची शाळा होती. त्यानंतर मोजे शाळेत आल्यानंतरचं जे वातावरण होतं ते खूप वेगळं होतं आणि एखाद्या म्हणजे खूप स्टँडर्ड जसं आल्यासारखं मुलींना वगैरे शाळेत पहिल्यांदा पाहिलं. त्याच्यानंतर आमचा जो वर्ग होता, जिथं दहावी अ चा वर्ग आहे, त्या एका वर्गामध्येच पाचवीच्या सगळ्या मुलांना बसवलं होतं. शिक्षक म्हणून काळे मॅडम होत्या. काळे मॅडमचा पहिला तास, दुसरा तास, तिसरा तास, जवळपास चार पाच विषय काळे मॅडमच घ्यायच्या. आणि त्याच्यानंतर आम्हाला या साईडला नवीन बिल्डिंग झाली, ते डस्ट वगैरे होतं, तिकडचं रूम दिला. त्या वर्गाशी रिलेटेड खूप म्हणजे खूप आठवणी आहेत, जास्त करून गाडे सर, काळे मॅडम सगळे. आणि गाडे सरांनी तर एवढं त्या सगळे विषय वेगळे आहेत. आणि आता जिथं नवीन बिल्डिंग झाली तिथं खो खो वगैरे खेळायचो करायचो. विद्या.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर आपण थोडंसं समारोपाकडे वळण्या अगोदर मला वाटतं की आपल्या सर्व शिक्षकांनी जे मार्गदर्शन केलेले आहे, नक्कीच आपल्याला या वयातही आणि या वेळेतही आपल्याला ते खूप म्हणजे खूप असं मार्गदर्शक तत्व जशी असतात त्या पद्धतीने ती तत्व आपल्या आयुष्यात आपण नक्कीच अंगीकारू. हा मी तुमच्या सर्वांच्या वतीने शिक्षकांना शब्द देऊ इच्छितो. तर मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना विनंती करतो की त्यांनी तुम्ही शिक्षकांसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत की अजूनही ते आपल्याला एवढं ओळखतात आणि अजूनही ते आपल्याला निरंतर मार्ग-, मार्गदर्शन करत आहेत. म्हणजे सांगायचं झालं शिक्षकांच्या सर्व बोलण्याचा अर्थ तर सवेनाचन बालानं पंडितानंच सेवना पूजाच पूजनीयानं एतन मंगलमुत्तमम माता पितुर उपट्ठानं पुत्त दारस्य संगहो अनाकुलाच कमंता एतन मंगलमुत्तमम. दुसरं काही नाहीये, आई वडिलांची सेवा करा, तुमच्या शिक्षकांची सेवा करा, तुमच्या शिक्षकांचं म्हणणं ऐका, तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या व्यक्तींची भावना करा, हेच अजूनही शिक्षक आपल्याला समजवत आहेत. आणि शेवटी फक्त जाता जाता.